मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजचा गळा कितीही मोठा असू द्या, 12 इंच असू द्या, 13 इंच असू द्या, कितीही मोठा असू द्या, तुमच्या गळ्याचे शोल्डर हे कसेच उतरणार नाही. आणि या व्हिडिओमध्ये मी गळा जितका लांब असेल त्यासाठी काय करायचे आहे त्याचा एक फॉर्म्युला दिलेला आहे. तो फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे, तुमचा गळा अजिबातच उतरणार नाही. आणि त्यासोबतच मुंड्यामध्ये तुमच्या चोळ येते तर ते चोळ येऊ नये, मुंडा खोली किती टाकायची आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मधात बारीक बारीक माहिती मी दिलेली आहे, तर प्लीज व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे ब्लाऊज आता इथे मी सरळ करून घेते. बघा, आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊज मोजायचा आहे की हा ब्लाऊज कोणत्या मापाचा आहे. तर हा बघा, इथे 18 भरलेले आहे, एक साईज 18 तर पुढची 18 मिळून 36 साईज होते. तर हा ब्लाऊज 36 साईजचा आहे. तर चला इथे सर्वात मोठा गळा 13 इंचापर्यंत गळा मी तुम्हाला सांगणार आहे. हमखास तुमचा गळा कसाच उतरणार नाही, म्हणजे गळ्याचे शोल्डर जे आहे ते कसेच उतरणार नाही. तर चला आता छातीचा चौथा भाग इथे टाकून घेऊया आपण. 36 छातीचा चौथा भाग येथे 9 इंच आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. आता इथे माप टाकून घेतलेले आहे, हे आता मी आखून घेते. आणि याच व्हिडिओमध्ये तुम्हाला 10, 11, 12, 13 इंचापर्यंत गळा समजून जाणार आहे. तर बघा, आता शिलाई मार्जिनसुद्धा मी इथे आखून घेतलेली आहे आणि ब्लाऊजची उंची मी इथे 13 इंच घेणार आहे. सॉरी, 13 इंच नाही, ब्लाऊजची उंची इथे मी 14 इंच घेणार आहे, कारण की आपल्या ब्लाऊजची उंची ही 13.5 इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच मी टाकलेले आहे शिलाई मार्जिन. 36 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपण 5.5 इंचावर माप टाकत असतो, पण हे प्रत्येक वेळेस हे माप टाकायचे नाही. जर तुमचा गळा लहान असला तर हे माप 5.5 इंचावर टाकायचे आहे. तर यात 5.5 इंच म्हटल्यावर 2.5 इंचाचा आपण गळा ठेवतो आणि 3 इंचाचे आपण शोल्डर ठेवतो. तर इथे तुम्हाला मी पद्धतशीर लिहून देते. जेव्हा तुमच्या मागच्या गळ्याची उंची 5-6 इंच असते त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे 5.5 इंचावर टाकायचे असते. आता बघा, जेव्हा तुमच्या मागचा गळा 7 आणि 8 इंचाचा असतो उंचीला, तेव्हा हे गळ्याचे माप अर्धा इंच आपल्याला कमी करायचे आहे. जे आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर टाकत होते, तर आता आपल्याला 5 इंचावरच टाकायची आहे, कारण की तुमचा गळा मागचा मोठा होत जात आहे. आणि मागचा गळा जर उंचीला 9-10 इंच असला तर अजून तुम्हाला यामधले जे आपण पहिले 5 इंच घेतले होते त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. म्हणजे किती घ्यायचे आहे, 4.5 इंचच घ्यायचे आहे.
म्हणजे मागच्या गळ्याची उंची ही 9 आणि 10 इंच असली तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंतचे माप हे 4.5 इंचावर टाकायचे आहे. आता 11 आणि 12 इंच उंचीला गळा जर असला तर तुम्हाला हे 4.5 जे पहिले टाकलेले होते त्यामधले अजून अर्धा इंच कमी करायचे आहे. म्हणजे सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे 4पर्यंतच घ्यायचे आहे, 4च घ्यायचे आहे किंवा तुम्ही 4.25 घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त तुम्हाला घ्यायचे नाही. तर इथे मी 4 इंच लिहून देत आहे. आता 13 इंचचा पुढे जर तुमचा गळा असला, 13 इंचाच्या पुढे 13 इंच लांब तुमचा गळा नसतोच, खूप जर असलाच समजा तर तुम्ही इथे 3.75 इंच घेऊ शकता, 4 इंचाच्या पाव इंच कमी समजा 3.75 इंच इथे घेऊ शकता, 3.75. हे आले लक्षात तुमच्या? तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर यामधला एक गळा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर बघा 11 आणि 12 इंचाचा गळा हा खूप मोठा होतो, तर इथे मी तुम्हाला 11 इंचाचा गळा काढून दाखवणार आहे.
बघा 11 इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे. आता 11 आणि 12 इंच जर मागचा गळा असला तर सूत्र काय आहे, नियम 4 इंच, म्हणजे सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे 4 इंचावर आपल्याला टाकायचे आहे. तर इथे बघा मी शोल्डरचे माप टाकून घेते, सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप 4 इंच. तर बघा 4 इंच इथे मी माप टाकले. तर शोल्डर पट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, पण गळ्याची रुंदी ही तुम्हाला कमीच ठेवायची आहे. 11 आणि 12साठी गळ्याची रुंदी तुम्हाला 1.5 इंचच ठेवायची आहे. आणि खूपच जर एखाद्याला फाकता गळा आवडत असेल तर तुम्ही 1.75 इंच ठेवायचा आहे किंवा 1.5 इंच आणि एक काडी शिल्लक इतकाच गळा तुम्हाला रुंदीला ठेवायचा आहे. यापेक्षा गळा रुंदीला जास्त ठेवायचा नाही, नाहीतर तुमचा गळा पडतो, शोल्डर उतरते. तर बघा इथे मी 1.5 इंचाला एक काडी जास्त अशी ठेवलेली आहे आणि राहिलेली आपली क्रॉसपट्टी होणार आहे. आले लक्षात?
आता वरती 1.5 इंच आणि एक काडी शिल्लक घेतलेली आहे, तर खाली गळा खोली आपल्याला
अर्धा इंच किंवा 0.75 इंच वाढून घ्यायची आहे. तर 1.5मध्ये 1 टाकला तर मी इथे 2 इंच घेणार आहे. तुमची मागची गळ्याची उंची जर जास्त असली तर गळा खोली तुम्हाला थोडीशी जास्त द्यायची आहे. म्हणजे आपण जे अर्ध्या इंचाची देत असतो, वरती 1.5 इंच आहे तर खाली आपण 2 इंच घेणार आहोत, तर तुम्ही 2.25 इंचही घेऊ शकता, 0.75 इंचसुद्धा गळा खोली वाढून घेऊ शकता. त्यामुळे काय होईल, गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित येईल, एकदम गोलाकार येईल.
तर बघा इथे मी गळ्याचा आकार आता देऊन घेते. तर इथे मी अर्धा इंचच वाढवलेली आहे. थोडीशी अजून
पाव इंच जर गळा खोली जर आपण वाढवली तर गळ्याचा आकार एकदम गोल येतो, खाली असा गोल आकार तयार होतो. तर पाव इंच मी थोडी अजून वाढवून घेते. तर बघा गळ्याचा आकार असा आपला गोल येईल.
जितका मागचा गळा तुमचा मोठा असेल तितके तुमचे मुंडा थोडा अलीकडे येणार आहे. तर बघा, आता मुंड्याची उंची मी इथे टाकून घेते. 36 साईजसाठी मुंड्याची उंची 5.5 इंचावर आपण टाकणार आहोत. तर 5.5 इंचावर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. पण आता मुंडा खोली कितीवर टाकायची आहे हे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुमचा गळा जर लहान असला तर तुम्हाला मुंडा खोली ही 1.5 इंचावर टाकायची आहे, मध्यम असला तर 1.25 इंचावर टाकायची आहे आणि जास्तच जर मोठा असला तर 1 इंचावर टाकायची आहे. हे तिन्ही पॉईंट तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. तर इथे मी 1.25 इंचावर टाकणार आहे. तसे तर 11 इंचाचा मागचा गळा जर असला तर मुंडा खोली ही 1 इंचावर टाकायची असते. तर आता असा मुंड्याचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. आता बघा, खूप साऱ्या महिलेचा हा जो खांद्याचा भाग आहे तो खूप पसरट असतो, तर त्यांना शोल्डर पट्टी ही जास्त हवी असते. तर त्यांनी काय करायचं आहे, हे जे गळा आहे गळ्याची रुंदी तेवढीच घ्यायची आहे, पण शोल्डर जर तुम्हाला जास्त पाहिजे असल्यास तुम्ही मुंड्याच्या साईडला 0.25 इंच किंवा अर्धा इंच शोल्डर हे वाढवून घेऊ शकता. खांद्याचा भाग हा पसरट असल्यामुळे शोल्डर पट्टी ही जास्त लागत असेल तर 0.25 इंच वाढवून घेऊ शकता. आणि आकार असा द्यायचा आहे आपल्याला, मुंडा उंची 5.5 इंचावर टाकायची आहे आणि मुंडा खोली ही 1 इंचावर टाकायची आहे. तर बघा, आता सुरुवातीपासून जर आपण मोजले तर हे शोल्डर 4.5 इंचाचे येत आहे, जे की 9 आणि 10 गळ्यासाठी लागत असते. खांद्याचा भाग जर पसरट असेल तर तो 11 आणि 12साठी सुद्धा लागू होईल. तर बघा, गळ्याची रुंदी ही आपल्याला 1.5 इंचच ठेवायची आहे. 11 पासून 13 पर्यंत जर गळ्याची उंची असली तर 1.5 इंचच ठेवायची आहे. तर ते कशासाठी आता इथे मी तुम्हाला काढून दाखवते. आता इथे मी तुम्हाला मागचे टक्स काढून दाखवणार आहे. बघा, हे झाले टक्स पॉईंट. तुम्ही काय करता मैत्रिणींनो, टक्स पॉईंट अर्धा अर्धा इंचावर देता. हे जे पॉईंट आहे इकडून अर्धा इकडून अर्धा, तर बघा हे जास्त झाले. आता हा कपडा जास्त झाला, हा जास्त कपडा जर शिलाईमध्ये गेला तर गळा तुमचा जास्त उतरेल, 1 इंचाने उतरेल. आले लक्षात? तर हे असे करायचे नाही. मागचा गळा जितका जास्त मोठा असेल तितकेच तुम्हाला टक्से एकदम कमी घ्यायचे आहे, पाव पाव इंचावर घ्यायचे आहे, पाव इंचापेक्षा जास्त घ्यायचे नाही. गळा जर लहान असेल तर तुम्ही अर्धा अर्धा इंचावर घेऊ शकता. तर इथे बघा, गळा मोठा असल्यामुळे मी पाव पाव इंचावर टक्स पॉईंट दिलेले आहे. तर बघा, पाव इंचावर जेव्हा आपण टक्स पॉईंट देतो तेव्हा पाव इंचच गळा आपला बाहेरच्या साईडला येतो, म्हणजे जास्त खाली उतरत नाही. बरोबर मापावर गळा आपला सरळ रेषेमध्ये तयार होतो, कारण की वरती आपण गळ्याची रुंदी कमी घेतलेली आहे, खाली गळा खोली दिलेली आहे. पाव इंचावर जर मागचे टक्स टाकले तर ही जे रुंदी आहे ती पाव इंचाने वाढेल, म्हणजे 1.5ची 1.75 होईल आणि खालची 2.5 आहे, तर बरोबर सरळ रेषेमध्ये गळा आपला तयार होईल. जेव्हा ब्लाऊज आपण अंगामध्ये घालू त्यावेळेस आपला गळा व्यवस्थित जागेवर येईल, कसाच खाली पडणार नाही.
गळ्याची उंची जर 9-10 इंच असेल तर तुम्हाला मुंडा खोली 1.25 इंचावर द्यायची आहे आणि त्याच्यापेक्षा जर गळा मोठा जास्त असेल तर 1 इंचावर द्यायची आहे आणि 8पर्यंत जर गळा उंचीला असेल तर तुम्हाला 1.5 इंचावर द्यायची आहे. तर इथे मी 1 इंचावर देणार आहे, कारण की मागचा गळा आपला 11 इंच आहे. 11 आणि 12, 13 पर्यंत जर तुमचा मागचा गळा असला तर 1 इंचावर मुंडा खोली द्यायची आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्येही कसाच चोळ येत नाही, गळा तर उतरतच नाही, मुंड्यामध्ये चोळही येत नाही आणि मागचे टक्से पाव पाव इंचावरच द्यायचे आहे. पाव इंचापेक्षा तुम्हाला मागचे टक्से जास्त घ्यायचे नाही.
मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस बघा शिलाईमध्ये गळ्याचे तिकून जास्त घ्यायचं, अशी तिरकस लाईन घ्यायची आहे, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार येणार नाही, फिट बसेल. खूप माझ्या मैत्रिणी काय करतात, गळ्यातला बघा असा जो गळा असतो तर स्कोल असा इकडे देतात, स्कोप असा देतात, मग त्या गळा उतरतो. तसं न करता काय करायचं आहे बघा, असा उतरतो, तसं नाही करा. तुम्हाला काय करायचं आहे, हा गळा आहे समजा, तर शिलाई अशी मारायची आहे गळ्याची, तिथे अशी तिरकस लाईनमध्ये मारायची, म्हणजे तुमचा गळा इथे फिट्ट बसतो, तुमचा गळा कसाच उतरणार नाही. तर हे तुम्हाला आवर्जन करायचे आहे. इथून तिरकस लाईनमध्ये बघा, ही जी शिलाई मारलेली आहे अशी तिरकस लाईनमध्ये मारायची, म्हणजे पाव इंच इथे फिट्ट तुमचा गळा होणार आहे. तर आले तुमच्या लक्षात, तर हे तुम्हाला करायचं आहे.